आता बघा, हे घेतलं पेरू जोड. तेव्हा मोगली बघा त्या झाडावर लटकलाय. बघा काय खातो काय रे हा? स्टार फल. मित्रांनो, आंबा बघा, बघा इथं कसं पडलं. चला जाऊ पुढं. <laughs> मी जाऊला आकार झालं रे. भैयाने आपल्याला दिलाय मस्त की चम्मच बनवू. Thank you भैया. आ येतील तुझ्याकडे कस्टमर आता गंगा देवस्थानच्या इथे. चल मित्रांनो, तर आता आम्ही आलो टाकीवरती. तर आहे आमची टाकी बघा, इथून सापगावचा रोड दिसतो बघा क्लिअर. 500 500. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आता आम्ही अचानक भयानक आमचे प्लॅनिंग ठरले, आलो आता आम्ही आंब्याना. तर या वर्षीचे पहिले आंबे या सीझनचे, तर चला खाऊ. तर चला मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय. तर अचानक भयानक प्लॅनिंग ठरले आंब्या न्यायची. बघा, शिकंजी घेऊन आले डायरेक्टली. नको. तर आता आम्ही आलोय आतमध्ये. तर बघूया आता फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस. तर फार्म हाऊस मध्ये चलो. हे बघा, आता शिकंजी पितोय. ते पिऊन बसलं. चल तू ते ते ह्यांना देव देव, पण तुझी पिऊन होईल. मित्रांनो, इथं विहीर बघू शकता तुम्ही, जुनी पुराणी विहीर आहे, याच्यामध्ये जाम भूत आहेत. तर चला आता आपण पुढे. एक भूत आहे बघा इथं, जे शिकंजी पितोय. काय आता बघा, हे घेतलं पेरू जोड. तेव्हा मोगली बघा त्या झाडावर लटकलाय. हे वरती आहे बघ, माग पण आहे सुमित. हो, पिकलाय. माग आहे, माग जो बघ.
येस ना.
हा आहे ना जर माझी. याला बघ काय, याला बघ, तुझ्यापेक्षा भारी आहे. चल रे. आता फार्म हाऊस मध्ये एंट्री घेतलेली आहे आम्ही. तर बघू शकता तुम्ही, हा आहे फार्म हाऊस. आंबा बिंब्यांची झाडे बघा किती आहेत. तर चला आता पटापट जाऊ. बाबू बाबू आमच्या वलकीच आहे मित्रांनो. तर आता आलो आम्ही फार्म हाऊस मध्ये. तर बघू शकता तुम्ही किती आंबे आहेत तिथे, पूर्ण आंबेचे आंबे आहेत. मित्रांनो, आंबा बघा, बघा इथं कसं पडलं. चला जाऊ पुढं.
आपली गँग आहे पुढंच. बघा काय काय तू काय रे हा? स्टार फल. राज का स्टार फल नाही, त्याचा झाड आहे राज स्टार फलाचा. बघू शकता तुम्ही.
जाम गोड आहे, बिंदास या, कधी पण खाऊन जा, ट्राय करा.
बघू शकता फार मस्त मूस पेरू आहेत. हे काका आहे तिथं काम करायला. तर बाबू यांच्या ओळखीच आहे, बघू शकता. तर आता आम्ही चाललो बाहेर, कारण की आंबे नाहीत, जाम छोटे छोटे आहेत. काय रे, जाम छोटे आंबे आहेत ना. तेव्हा पेरू बघा किती मोठे, स्टार फल.
खूप टेस्टी आहे, खूप स्टार फल.
तर असं आलतो आम्ही, फक्त फिरायला आलतो टाइमपास. तर आंबे खायला आलतो, पण जाम छोटे आहेत. तर चला इथून जाऊ आता बाहेर. बघा नारळाची झाडं. बाबा केलीची झाडं बघ किती आहेत.
बोल ना मग केली झाडं.
बघा केलीची झाडं. तुम्हाला बोललेलो मी डेली ब्लॉग बनवील. माझ्या लाईफ मध्ये काय करतो मी तुम्हाला दाखवतोय. आता 2-3 दिवस झाले हे यांच्या गाबान यांच्या सोडला फिरतो अख्खा दिवस. हे आमचे गँग आहे, आम्ही फिरत असतो अख्खा दिवस. तर आम्ही असाच भटकत असतो इथून तिथं, तिथून तिथं. बघा चिकू, बघा चिकू. स्टार फल खातोय, स्टार फल. ए स्टार फल.
माणसं.
तर आता आम्ही चाललोय रिटर्न. तर बघा मी, राज आणि सुमित या गाडीवर आणि त्या गाडीवर आहे ऋषी आणि बाबू. तर चला जाऊ आता इथून रिटर्न. कुठे जायचं रे आता? आमच्या मेन स्पॉटवर टाकीवर. तिथं आम्ही असतो बसलेला, तर तिथं चाललो टाकीवरती. तर चला तुम्हाला टाकी पण दाखवतो आमची मित्रांनो. तर आता आम्ही आलो टाकीवरती. तर आहे आमची टाकी बघा, इथून सापगावचा रोड दिसतो बघा कसा क्लिअर. गाड्या जाताना दिसतात बघा क्लिअर. एक नंबर इथून नजारा आहे, बघू शकता. जॅकवेल आहे, जॅकवेल. हे आपला 32 एकर फुल गोल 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 गोल. या साईडून जाऊ बघा त्यांच्या इथं. जेव्हा बाकीचं इथे आहेत गोल गोल घुमून इथं राहू. 500 500. तर इथं आम्ही बसलोय या जॅकवेलवर, इथं बसलोय.
मला काय दाखवत?
मागे आपली भास्ता नदी बघा, ही बघा.
नाही, इथं झोपायला आलाय. बघा रे, तुम्हाला आमची डेली लाईफ अशी, आमची डेली लाईफ, डेली आम्ही इथं असतो. बघा डेली लाईफ. तो बघा तिकडं काय करतोय, एक पाणी भरतोय बॉटल्यांमध्ये.
बघ, कपलचं नाव येतं, दाखव.
असा डील बिल काढल्यात.
तो बघ.
यो माझा टॉपला नाव आहे यार, सुमितनीच काढलाय.
हो.
तुम्हीच काढला, मला अजून आठवतोय त्या दिवशी.
कधी मी काढलाय?
घे घे शपथ. झोपलाय पायपावरती.
वायफाय.
इथं कुठं वायपाय?
माझा
इथं आमच्या गाड्या आहेत.
दाखव रे वायफायचं नाव दाखव.
हे बघा, इथं पाणी भरतोय बॉटलीमध्ये. ए तुम्ही डोका घे ना तिकडं. हे इथं पाणी भरतोय बॉटलीमध्ये.
ये बॉटल घेऊन ये पाणी मारायला.
ए फुल 24 तास पाणी या पाईपातून फुल थंड पाणी चाललंय मित्रांनो, जाम गार आहे म्हणून इथं झोपलाय यो. यो आला काही इथं अशी गाडी धुवत असतो, नुसतं पाणी मारतच असतो चिटा बिटा. भिजवला आकार झाला रे.
मला का?
हे बघ, आक्यानं भिजून ठेवलं तर झोपल्या, त्याला पण उठवला. ये ऋषिका, मी त्या आयडून येतो. बघू आता काय करतो, काय करतो, काय करतो. ए लावड्या, ते तुझ्या आजची पाठ जेल.
मोबाईलवर पडलो.
तर आता आम्ही निघलो जॅकवेल वरून. तर आता आम्ही आहे शांतीनगरला. तर आता आम्ही चाललोय बाजारामध्ये, तर शापूरमध्ये. तर चला पटापट, तर रास्तांच्या दुकानावर चाललोय मेन म्हणजे. दाखव रे. तर आता आम्ही आलोय बाजारामध्ये, तर शापूरला. तर बघू शकता रोडवरती फिरतोय फिरतोय फिरतोय. तर कुठं जायचं रे आपल्याला?
आता फिरतोय, मग बघू, विचार करू.
चला, आमच्या गाडीचा फ्युल पण कधी पण संपतो कुठं पण. जाम बेकार, जाम बेकार धोका देते गाडी आम्हाला, जाम बेकार.
त्यात विषय नाही.
काय हे बघा आपल्या आईचा देवी.
हो. ते आहे जावडे आले बघ समोर.
ओ हे बघा समोरून आलं, समोरून. हे बघा दोघ जण. हे फिरव तिकडं, इथं जाम ट्रॉफिक आहे मित्रांनो. आता एवढा जस्ट दहावीचा पेपर सुटलाय, तर बघू शकता तुम्ही आता दहावीचा पेपर, दहावीचा पेपर, बोर्डाचा पेपर आहे भाई, बोर्डाचा.
काढायला घेतलेलं या.
काय गर्दी बघ तुम्ही, ट्रॉफिक बघ बाबू काय आहे.
पोरी पोरी बघ, पोरी बघायला आलो.
हा ते तूच आलाय, मी नाही. आम्ही असं आलो टाइमपास. पेपर सुटलाय आणि इथं ट्रॉफिक झाले.
आमच्या टायमाला पॅड वाटलेलं, आता पाऊच वाट.
ए काहीच नाही आता आमच्या टायमाला तर काहीच नव्हतं दिला, काहीच नाही, साधा कवर पण नव्हता दिला.
आता आम्ही रिटर्न फिरलोय कारण की जाम ट्रॉफिक आहे तिथे. पेपर सुटलाय त्या शाळेच्या इथे. तर चला आता रिटर्न जाऊ. मित्रांनो, आता एवढे जस्ट घरी आलोय आणि इथे जेवायला घेतोय आता. तर वाजलेत मम्मी किती?
3 वाजले.
<laughs> 3 नाही, 3:45 झालेत. आणि मम्मी आता आता चहा पिण्याचा टायमिंग आहे ना माझा आहे जेवाचा.
नालायक तू.
कसला झाला एक.
मग जेवाच्या टायमाला येस नाही, इकडे तिकडे जातो टावाळ्या मारायला पोरांच्या मध्ये. जेवण नको यायला.
म्हणून माझी लाईफ मी तुम्हाला दाखवत नव्हतो, माझी लाईफ अशी आहे. तर चला जेवण वगैरे घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मम्मी चहा मला पण ठेव.
हो.
तर चला आता हिम्याना मी आलो इथं गोला घाला. तर जाम गरम होत होता. हिम्या आला मला घ्यायला. हिम्या त्यांनीच कॉल केला का कुठे आहे बोलतो, येतो तुला घ्यायला. तर बघा आता गंगा देवस्थानला आहेत आम्ही, येऊ शकता कमानी. तर आता बाहेरकडच्या गोला घेऊ चला. ए मी विसरले, मी आज ब्लॉग बनवायला घेतलाय. <laughs> आता डोक्यात आला ब्लॉग आपला चालू आहे.
काय घेतो?
चम्मच ए वाईट येतो का बनवतो तुला?
वाईट वाईट नाही म्हणजे कलर नको, असा एकच बनवू, एकच, दोन नको.
नको वाईट. ए वाईट बनवू, कुठला बनवू?
वाईट म्हणजे लिंबू बिंबू टाकतो त्यात ना झाली.
लिंबू साखर पाक साधा ना.
हा दे वाईट वा, तो चांगला आहे बाई, बेस्ट. बाई कुठं राहतो?
वापी पाडा.
शांतीनगर. माहिती आहे मला तुम्ही कुठं राहता सगळे. दाखव तुमच्या गावातल्या पोराचे व्हिडिओ ब्लॉग मध्ये, म्हणजे रे ब्लॉग मध्ये. मी तू काय घेतो आता?
मी नाही काय घेत,
कुठे जायचं आपण?
आता मॅकडोनल्ड्स.
मॅकडोनाल्ड. आपला मॅकडोनाल्ड कधीच येत नाही. मागच्या ब्लॉग मध्ये बोललेला, अजून पोहोचला नाही. ए मला आज बोलव होता सुमित, चल जाऊ बोलतो.
जास्त पाहिजे यार. हे बाई जास्त पाहिजे.
बाई नीट बनव, फक्त चव आली पाहिजे.
भारी बघ मग.
हे काही कसला साखर पाक का?
हा
साखर
साखर पाक सब्जा नको.
सब्जा टाकू, जलजिरा.
हा मग जलजिरा टाक, जलजिरा, त्याशिवाय मजा आहे का? ब्लॉग पण अपलोड करायचे. तर मित्रांनो ब्लॉग बघा, यो ब्लॉग बघेपर्यंत तो ब्लॉग पडलेला असेल चॅनल मध्ये जाऊन बघा. होलीचा आहे कालचा. जाम बेकार, मला जाम बेकार रंगवलाय. अरे झोपमध्येच काय केला माहिती आहे का माझा?
हा
झोपमध्ये झोपलेलो, मला माहित पण नाही. आले गावातली बरोबर डायरेक्ट ती मय असते ती तव्याची या ती कॉलचा तो आका तो ऑर्डरला आई शपथ.
कोणता?
बघा लिंबो लिंबो. बाईची गाडी इथेच असते का डेली?
हो.
बघा रे, येऊ शकता बाई याच्या इथं तुम्ही. जाम लांब आहे पण बाजारातून येता येता हे होते.
दोन लिंबू टाकले बाई.
बाईने दोन लिंबू टाकले. साखर पाक आईल्याने मस्त बनवला, नाही तर तो ह्यो लय आलसपणा करतो.
अरे
अरे या भैयाने आपल्याला दिलाय मस्त की चम्मच बनवून. Thank you भैया. येतील तुझ्याकडे कस्टमर आता गंगा देवस्थानच्या इथे.
ते दाखव ना लिंबू गाडी किती.
चल. <laughs> त्या जाऊ देतोय, बघतील सगळ्याला माहिती घेतलाय. चला आपण जाऊ. चला मित्रांनो, आता आम्ही जातो. कुठं जायचे म्या?
कुठं आता मॅकडॉनल्ड्स ना.
मॅकडॉनल्ड्स आहे असा. तर आता आम्ही चाललो जॅकवेल, आपल्या थंड हवा खाला, जाम गरम होतो.
हा.
तुमच्या इकडेच चाललो आता आम्ही. आता आम्ही निघलोय पुढे. तर बघू शकता माझ्या हातात एक गोला. तर चला पटापट आता जाऊ. तर गोला आता जॅकवेलवर जाऊन खातो मस्तपैकी. इम्या इम्या गाडी चालवतोय. तर आम्ही गंगा देवस्थानला. अरे पब्लिकला जाम माझी लाईफ बघायची होती, जाम लाईफ बघायची होती. बघा माझी लाईफ, मी डेली काय करतोय. हे बघा आपला मंदिर गंगेवरचा, समोर आहे महादेवाचा मंदिर, एक नंबर. तर चला, शिवरात्रीचा ब्लॉग नसेल बघितला जाऊन बघा चॅनल मध्ये. काय रे, आता आम्ही आलो जॅकवेल व इमेना मी दोघच. इथं मस्त शांत वातावरण असतो आणि थंड थंड एकदम गार हवा गरमीमध्ये. नाही तर आणलाय आणि कुरकुऱ्या खाला.
ते कुत्र्याचा घरला पाहिजे
तर बघा कुरकुऱ्या आणलाय ना, बिसलरी.
कुत्र्याचं करायला पाहिजे होता शूटिंग.
<laughs> कुत्र्याची काय काय दुसरा काय नाही का, दारू बिरू काय नाही, फक्त बिसलरी आहे. कारण ताण लागलेला आणि कुरकुरे आहे त्यात. 15 रुपयाची बिसलरी आणि 5 रुपये राहत होते म्हणून कुरकुऱ्या घेतल्या. तर बोला आणले 10 रुपयाला. काय रे, इथं तिथं माझं नाव आहे बघ इडिया. हे बघ कोणी टाकलाय काय माहीतच नाही.
वरती जाऊ ना, काय चिंच आहेत काय?
वरती काय चिंच आहे, चिंच चिंच चिंच. हे बघ, हे बघा चिंच. तर मित्रांनो एवढे जस्ट आता फ्रेश झालोय. तर इथे मम्मी बघा करते भाकरी भुजते. हे बघा, तर मम्मी घेतलं भाकरी भुजायला. रात्रीची तयारी आपली. मी भुजू का?
नको, तेवढा काम नको करू.
का? <laughs> मला जमणारच नाही खरी बात म्हणजे. तर मित्रांनो, तर तुम्हाला ब्लॉग्स कसे आवडतील तर आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपण त्यानुसार आता ब्लॉग्स बनवू. तर डेली ब्लॉग्स तर येणार आहेतच तुमच्यासाठी आता. तर मग मी विचार कसे ब्लॉग बघायला आवडतील
काय? हा ना, ते आम्हाला कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये सांगा. तर त्यानुसार आपण डेली ब्लॉग्स बनवत जाऊ. तर आता लवकरच तुमच्यासाठी एक व्हिडिओ येते चॅलेंजची.
हा, Mithilesh Dingore
तर आम्ही चॅलेंज करणार आहोत, तर त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल लवकरच. तर तिला थोडा टाईम लागेल, 2-3 दिवसात होऊन जाईल.
अरे भाकरी तर बघून घ्या, आमची भाकर बघून घ्या, टप फुटला.
तर चला, तर आता आजचा ब्लॉग कंटिन्यू करू. तर काय बोलते
भाकर बघून घ्या.
भाकर बघा, इथं मम्मीने घेतले भाकर भुजायला. तर हे बघा भाऊ कशी करते, कर पाटावट चल.
थांब ना,
या काय असा गोल गोल काला
चारा बनवायला घेतलाय रे बाबा. पिठावरची भाकर बनवायला घेतली,
पिठा पिठा गरम आहे.
लाटीव भाकर.
घे पटकन. हे काय करायला घेतलंय? बोल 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 बोल. हे लाट नाही झाली का?
हम्म.
पाण्यावरची नाही, पिठावरची आहे, बघून घ्या.
आज पिठावरची घेतली बनवला, उद्या पाण्यावरची बघा.
हे बघा, एकदम फास्ट हात चालतात मम्मीचं.
पिठावरची आहे पण ती वाटणार पण नाही पिठावरची, पाण्याचीच वाटते बघा.
<laughs> हे बघ कशी काढू का?
नको, झाली नाही.
हे आईला लास्ट आहे. तर चला आपण, मी एवढ्या जस्ट एक ब्लॉग टाकलाय तो तर जाऊन बघा. तर चला आता जाऊ गावात. तर आता झाले संध्याकाळ, तर जातो आता गावात.
हा, गावात जा नीट फेऱ्या करायला. म्हणजे जेवायला किती वाजता येईल?
हेल भूक लागली का? चला भूक लाग.
हा, भाजी काय?
काय आहे भाजी मला नाही माहित, सांग ना काय.
काय खाशील तू? तुला मटणच लाग, तुला मटणच लागतो.
तशी काय तू करणार आहेस? मला शाकाहारी खावतच नाही मित्रांनो.
मग आहे भाजी.
शाकाहारी असला का मी जेवतच नाही, म्हणून बारीक राहिलोय.
हम्म.
रोज मटण द्या रोज. तर चला आता जाऊ गावामध्ये, तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर बघा कशी फुगले बघा. तर मित्रांनो, तर तुम्हाला जोलो चिप्स चॅलेंज व्हिडिओ बघायला आवडेल का? तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपण ती करू जोलो चिप्स चॅलेंज व्हिडिओ. तर एवढेच तुम्हाला जस्ट बोललो मी का चॅलेंज व्हिडिओ आपण बनवू कोणती तरी. तर बघा तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपण जोलो चिप्स चॅलेंज व्हिडिओ 100% बनवू मग. तर चला कमेंट, एक कमेंट आला तरी पण करू, कमेंट करा कोणतरी कमेंट तरच.
पण नक्की करा कमेंट.
बघा आता रात्री आलोय आम्ही इथं गावामध्ये आलोय, जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता इथं बघा पबजी खेळतो आम्ही, बघा पबजी. तर बघा किती जण आहेत पबजी खेळायला. आणि पबजी खेळतो ना? हा. तर बघा मित्रांनो, इथं आपली ओली आहे. तर बघा ओलीच्या इथेच आम्ही असतो बसलेलो सर्वजण. तर आता पबजी खेळतो. पंकज दाची ना माझी टप होणार आहे, टप मारशील का म्हणा? हा बघू, चल कोण कोणाला मारतो, चल मी तुला मारीन. यो नुबड्यापेक्षा नुबडा मारल.
Pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's.